शेतीचं धोरण दिल्लीत ठरतं, फक्त ऊस पिकाला कायदेशीर भाव मिळतो, इतर पिकांना हमीभाव मिळत नाही. त्यासाठी संघर्ष केला, 21 पक्षांचा पाठिंबा घेतला, मात्र माझी मुदत संपल्यानं हा प्रश्न प्रलंबित राहिला. हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी, कायद्याला संसदेत मंजुरी मिळवण्यासाठी मला संसदेत जायचं आहे. त्यासाठी मला निवडून देण्याचं आवाहन माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलं. अकिवाट तालुका शिरोळ लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ शेट्टी बोलत होते. अध्यक्षस्थानी स्वाभिमानी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील होते. प्रारंभी शेट्टी यांची गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले की सर्वसामान्य शेतकऱ्यांची काट्यावरची भाषा संसदेत मांडणार आहे. दिल्लीत धोरण ठरतं आणि येथील शेतकऱ्यांचं मरण होतं. केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी आत्महत्या वाढत असल्याचा आरोपही त्यांनी केला. यावेळी प्राध्यापक जालिंदर पाटील म्हणाले की लोकसभेची निवडणूक प्रश्नांसाठी व्हावी, मात्र ही निवडणूक राजू शेट्टी यांना घेण्यासाठी होत आहे, हे दुर्दैव आहे. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी लढणारी ही संघटना आहे. ही चळवळ टिकवण्यासाठी सर्वांची जबाबदारी आहे. राजू शेट्टींना घेरण्यासाठी संपूर्ण देशातून रणनीती आखली जाते, हे मोडून काढण्याची सर्वांची जबाबदारी आहे. यावेळी सावकार मादनाईक यांचं भाषण झालं. सभेला माजी सरपंच विशाल चौगुले, ग्रामपंचायत सदस्य शीतल हळिंगळे सर, महिला जिल्हाध्यक्ष सौ जयश्री पाटील, शिरोळ पंचायत समितीचे माजी सभापती सुवर्ण अपराज, युवा आघाडी तालुकाध्यक्ष बंडू पाटील आदी प्रमुख उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
संध्याकाळी घराकडे ईडी आली म्हणून समजा, एक तर भाजपमध्ये जा, नाहीतर ईडीच्या कारवाईला तयार राहा, अशी स्थिती या देशामध्ये आता तयार झालेली आहे. जो ईडीला घाबरत नाही, जो सीबीआयला घाबरत नाही, जो इन्कम टॅक्सला घाबरत नाही, तोच दिल्लीमध्ये खणखणीत आवाजामध्ये बोलू शकतो. सध्या तरी तुमच्या समोर माझ्याशिवाय दुसरा पर्याय आहे असं मला वाटत नाही, म्हणून तुम्ही मला मत दिलं पाहिजे असं माझं आग्रहाचं सांगणं आहे. आहे का दुसरा कोण?